Hi friends, Ruchkar Khana Khajana चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. मी आज तुम्हाला पारंपरिक पद्धतीच्या रताळ्याच्या फेण्या कशा करायच्या आणि मी ते कसे करते तेच तुम्हाला सांगणार आहे. इथे मी एक 4-5 रताळे शिजवून घेतलेत कुकरमध्ये. आता पुढची प्रोसेस. आता हे रताळे मी स्मॅशरने स्मॅश करून घेते. आता हे अशा पद्धतीने व्यवस्थित स्मॅश झालेलं आहे रताळे. हा गोडाचा पदार्थ आहे, रताळे असंही गोड असतात, गोडाचा पदार्थ आहे. आता याच्यामध्ये मी थोडंसं अगदी किंचितसं मीठ घालणार आहे, ज्यामुळे आपल्या पदार्थाला व्यवस्थित टेस्ट छान येईल. अगदी थोडंसं मीठ आणि हे व्यवस्थित मी हाताने आता कालवून घेते. रताळ्यामध्ये धागे असतात, ते दिसले की थोडे थोडे काढावे लागतील. हे व्यवस्थित मीठ मिक्स करून घेतलेले आहे. आता आपण हे फेण्या रताळ्याच्या त्या करायच्या आहेत. अगदी सिंपल रेसिपी, जास्त इन्ग्रेडियंट्स पण लागणार नाही. आता इथे मी चकलीचं पात्र घेतलेलं आहे, पण त्याच्यात घातलेलं आहे शेवचा साचा. आणि आता याला व्यवस्थित आपण तेलाने थोडंसं ग्रीस करून घेऊया. हे पहा, तो तेलाने मी व्यवस्थित हे ग्रीस करून घेतलेलं आहे. या साईडला पण तेल लावायचं आहे. अशा पद्धतीनं दोन्ही साईडला मी तेल लावून घेतलेलं आहे. आपण जे आता रताळा मळून घेतलेला आहे त्याचा गोळा करून घ्यायचा आहे आणि याच्यात घालायचं आहे. थोडंसं कमी घालायचं आहे याच्यामध्ये, कधी पण थोडंसं कमी म्हणजे आपल्याला साचा व्यवस्थित बसून तो प्रेस करता आला पाहिजे. तर इथे मी प्लॅस्टिक घेतलेलं आहे, त्याच्यावर आपण कुरडई कशी करतो ना तसे आपण आता इथे कुरडई शेपमध्ये आपल्याला हे पाडून घ्यायचे आहे. अशा पद्धतीने मी आता सर्व करून घेते आणि हे कडक उन्हामध्ये वाळवून घ्यायचे. वाळल्यानंतर मी पुढची रेसिपी तुम्हाला शेअर करते. आता या रताळ्याच्या फेण्या पूर्णपणे सुकलेल्या आहेत. 2 दिवस मी उन्हामध्ये ह्या वाळवून घेतलेल्या आहेत. आता आपण यांना तळूयात. आता मी ह्या फेण्या तळण्यासाठी साजूक तूप घेतलेलं आहे. तुम्ही तेलातही तळू शकताय, पण साजूक तुपाने याला चव खूप छान येते, म्हणून मी ते साजूक तूप घेतलेलं आहे. थोडंसं आता तेल आपल्याला तूप गरम करून घ्यायचं आहे.
आता हा गरम तुपात आपण ही फेणी तळून घ्यायची आहे व्यवस्थित. थोडंसं पटपट परतायचं आहे, नाहीतर लगेच लाल होऊन येतात हे, कारण रताळ्याचा कलर ऑलरेडी थोडासा हे असतो. हे पहा, पटकन काढून घ्यायचे आहेत. अशा पद्धतीने मी सगळे आधी तळून घेते आणि मग पुढची प्रोसेस सांगते. आता इथे मी तळलेले चारच मी आपल्या फेण्या ठेवलेल्या आहेत, रताळ्याच्या फेण्या, आणि त्याच्यावर मी ही पिठी साखर म्हणजे जी दळलेली साखर असते ती भुरभुरते. यांनी टेस्ट खूप छान येते आणि अप्रतिम लागतं हे खायला. आणि ही रेसिपी अगदी पारंपरिक आहे. अशा पद्धतीने हे त्याच्यावर साखर भुरभुरवायची, खूप छान लागते आणि टेस्टी लागते. आता मी सगळ्यावर भुरभुरून घेते साखर. अशा ह्या पारंपरिक पद्धतीच्या रताळ्याच्या फेण्या तयार आहेत आणि खूप छान लागतात. नक्की एकदा करून पहा तुम्ही. आणि माझी ही रेसिपी जर तुम्हाला आवडली असेल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, बेल आयकॉन जरूर प्रेस करा. Thank you.